या व्हिडिओमध्ये आपण अशा गणपतीच्या स्टुडिओला भेट दिली आहे जिथे बॅलन्सिंगच्या मूर्त्यांसोबत शाडू माती, पेपर आणि पीओपीच्या मूर्त्या उपलब्ध असतात. इथले सुंदर, बोलके आणि मनमोहक असे गणपती बाप्पा तुम्ही चूज करताना नक्कीच कन्फ्यूज होणार.
गणपती चार हजारपासून सुरुवात. बॅलन्सिंग गणपती
डोळ्यांचं काम खूप सुंदर वाटतंय
आपण यावर्षी पाच फुटापर्यंत गणपती केले. आपल्याकडे तीन प्रकारच्या मूर्ती आहेत, एकदम इझी कॅरी करायसाठी.
ना.
ही एक नवीन मूर्ती केली आपण, बुकिंग अवेलेबल आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील लालबाग येथे असलेल्या भारत माताच्या मागील गणेश संकुलमध्ये, ज्या ठिकाणी मोठ्या मोठ्या म्हणजे उंच उंच मूर्त्या बनतात, पण त्याचबरोबर आतमध्ये ना काही छोटे छोटे कारखाने पण आहेत ज्या ठिकाणी आपण आपल्या घरगुती गणपती आपण बुक करू शकतो. दरवर्षी गणेशोत्सवामध्ये ज्याच्या घरी गणपती येतो त्याच्या घरी नक्कीच चर्चा चालते की यावर्षी आपला गणपती कसा आणावा. त्याच्यासाठी ते वेगवेगळे कारखाने फिरतात, वेगळे वेगळे फोटो वगैरे बघतात. त्याच्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशी व्हिडिओ घेऊन आलो आहे जी म्हणजे ज्या ठिकाणी म्हणजे मातीच्या आणि पी ओ पी दोन्हीसुद्धा मूर्त्या अवेलेबल असतात, ते म्हणजे Vele ब्रदर्समध्ये. आपण मागे दोन तीन वर्ष त्यांचे आपण व्हिडिओ करतो, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न करणार आहोत, म्हणजे बुकिंग म्हणा, डिलिव्हरी म्हणा, किंमत म्हणा. किंमत ॲक्च्युली मला पटत नाही गणपतीची विचारणं, पण कसं त्या निमित्ताने लोकांना आयडिया पण येते की किती प्राईज वगैरे कसं काय ते. आणि तुम ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त माहिती कळेल. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
तर हे बघा, इथे आहे ते गणसंकुल. इथे दोन मिनिटाच्या अंतरावरती फक्त या ब्रिजवरून करी रोडचं स्टेशन येतो आणि इथे या बाजूला भारत माता टॉकीज आहे, इथून आपण लालबागवरनं येतो. आणि इथे हे वन अविघ्न पार्टची बिल्डिंग आहे आणि त्याच्याबरोबर अपोजिट साईडला हे गणसंकुल आहे. तर हे बघा, आता आपण आलो आहोत गणसंकुलमध्ये. गणसंकुलमध्ये या ठिकाणी मोठे मूर्त्या बनतात आणि इथे सर्व कारखाने आहेत, म्हणजे छोटे छोटे घरगुती गणपतीसाठी. आणि आता आपण चाललो आहोत ते Vele ब्रदर्समध्ये, नव प्रारंभ नव्या कलाकृतीचा. हे बघा, इथे हे सर्व मातीच्या मूर्ती आहेत या ठिकाणी आणि याच्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती घेणार आहे. नमस्कार राहुल, कसं आहे, बरं आहेस ना?
हाय दादा, मस्त मस्त. तू कसं आहेस?
हा, एक या यावर्षी Vele Brothers किती वर्ष आहे?
चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष, म्हणजे आपण दोन वर्ष तिकडे होतो धारावीला.
धारावीमध्ये दोन वर्ष, गेल्या वर्षी इकडे गणसंकुलमध्ये आणि आता दुसरं वर्ष आहे आपलं.
हा, या वर्षी तरी म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्ती आहेत तुझ्याकडे?
यावर्षी आपल्याकडे तीन प्रकारच्या मूर्त्या आहेत, एक पेपरच्या आणि मातीच्या आणि पी ओ पीच्या.
ओके, आणि बॅलन्सिंगच्या मूर्ती यावर्षी बघायला मिळतील?
यावर्षी बॅलन्सिंगच्या मूर्त्या आहेत.
ओके, आणि इकडे आता आहेत ते सर्व मातीच्याच मूर्ती आहेत ना?
हां, इकडे सगळ्या मातीच्या मूर्त्या आहेत.
ओके,
हे बघ, आता यावर्षी केलेली ही मूर्ती आहे दीड फुटामध्ये.
हां,
हे कमळ केलेलं आहे आपण.
ओके.
हां, हे जर पेपरमध्ये सर्व लावून देणार आपण.
आणि याच्या खालती आहे ती सिंहावरती बसलेली आहे, सिंहावरती मस्त पोज दिलेली आहे आणि मोठी मूर्ती आहे. ॲक्च्युली हिचा कलर काम आता बाकी आहे ना?
हो, बाकी आहे कलर का.
ओके, पुढे आपण बघू शकतो इथे बैठ्या पोजमध्ये आहे.
आणि या मूर्त्या तरी पण आता काय काय मूर्त्या याच्यामधल्या बुक झाल्या असेल, पण काय काय मूर्त्या पेंडिंग असेल ना बुक?
हां, काही काही मूर्त्या ज्या आहेत त्या आपल्याला मिळून जातील, पण जे मेन स्पेशल गणपती आहेत ते फक्त अवेलेबल नाही आहे.
ओके. अच्छा अच्छा.
कस्टमाइज गणपती.
हे बघा, ही किती मूर्ती, ही किती दोन फुटाची असेल?
हो, दोन फुटाची.
अच्छा, दोन फुटाची आणि मोठ्या गणपतीची ती प्रतिकृती वाटते, मस्त वाटतं गणपती इकडे. आणि ॲक्च्युली जे डोळे आहेत ना, त्या डोळ्यांचं काम खूप सुंदर वाटतं एकदम. आणि इथे पण आपण बघू शकतो, मस्त वाटतं गणपती आणि गणपतीचा टिक्का पण भारी वाटतो एकदम.
यावेळी ही एक नवीन मूर्ती केली आपण.
अच्छा,
ही एक आहे, पुन्हा ही एक नवीन मूर्ती आहे
ओके. हा, ही पण मस्त वाटते एकदम.
आणि ही एक बॅलन्सिंगची मूर्ती केलेली आहे.
हा, चंदनवाडीचा गणपती होता ना असं?
हो, चंद दोन हजार सतराचा चंदनवाडीचा गणपती होता.
अच्छा, खूप सुंदर मूर्ती वाटते आहे. मग आता बॅलन्सिंगच्या काममध्ये तुमच्या मूर्तीचं काम म्हणजे कधी सुरुवात होते तरी?
हे बॅलन्सिंगचं काम हे सगळे कस्टमाइज काम आहेत आणि ही सर्व आपण फेब्रुवारीमध्ये चालू करतो घ्यायला.
ओके, म्हणजे समजा कोणाला जर आत्ता जर कोणाला पाहिजे असेल तर मिळू शकत नाही तसं?
आता नाही मिळू शकत, हे सगळे अगोदर ऑर्डर द्यावे लागतात,
ओके. अच्छा, म्हणजे समजा फेब्रुवारीमध्ये जर कोणाला जर कोणी तुला सांगितलं की आम्हाला अशा अशा स्वरूपामध्ये मूर्ती आहे, तर ती बॅलन्सिंगची कशी पण असू दे, ती मिळून जाईल.
तर मिळून जाईल मूर्ती, कशी पण असू दे मिळून जाईल. हो,
ओके. आणि डिलिव्हरी चालू आहे काय यावर्षी?
डिलिव्हरी नाही चालू, नाही,
कुठे डिलिव्हरी नाही. ओके, म्हणजे ज्याला कोणाला गणपती पाहिजे असेल त्यांनी इथे येऊन बुक करायचा.
इथे येऊन बुक करायचं.
ओके. हे बघा, या साईडला पण इथे म्हणजे भरपूर गणपती अजून कलर पेंटिंग बाकी आहे.
बाकी
मग तरी मातीमध्ये तरी किती मॉडेल असेल तरी यावर्षी?
यावर्षी मातीमध्ये पन्नासच्या आसपास मॉडेल्स आहेत वेगवेगळे.
म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असे पन्नास गणपती बघायला मिळतील. ओके. हे बघा, आपण या साईडला इथे बघू शकतो, ही पण मस्त वाटते एकदम सुंदर मूर्ती बैठ्या स्वरूपामध्ये आहे. आणि तरी आता ही मूर्ती किती फुटाची आहे तरी?
ही आपल्याकडे आहे एक सव्वा आणि दीड फुटाच्या मध्ये आहे.
अच्छा, मग तरी सव्वा फुटाच्या मूर्तीचा तरी काय प्राइस असू शकते तरी पण?
आपल्याकडे सुरुवात आहे ना एक सहा हजार पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
अच्छा, मातीमध्ये. ओके, मग ती सव्वा फुटामध्ये तेवढी मूर्ती येईल ती. ओके. हे बघा, इथे पण मस्त वाटते मूर्ती. आणि ॲक्च्युली या मूर्तीच्या सोंडेवरती जे बारीक काम केलं ना नक्षीदार, ते पण भारी वाटते.
हा पण वेगळा दिसतोय.
हा, हा पण काहीतरी वेगळी पोज वाटते ना. मला वाटतं गेल्या वर्षी आम्ही बघितलं इकडे ना.
हो, गेल्या वर्षी होती.
हा, मस्त वाटते एकदम आणि वेगळीच वाटते बैठी पोज. हा, ही पण हे का सूर्यफूल आहे काय?
हे ते आपण कमळ बघितलेलं ना, हा त्याच्यासाठी हे करून ठेवलेलं आहे.
अच्छा,
मग त्याच्यामध्ये पाकळ्या अटॅच होणार सगळ्या.
हा, मला पहिलं वाटलं सूर्यफूल आहे की काय. <laughs> ही पण मस्त वाटते, दगडाच्या सपोर्टला बसलेला गणपती. आणि आल्या आल्या धनश्रीला जी मूर्ती आवडली ती म्हणजे ही, भारी वाटतो. आणि ही पोज पण एकदम साईड त्याच्यावरती आहे. आणि मग मातीमध्ये या वर्षी आपण तो एकच बॅलन्सिंगचा बनवलाय काय?
नाही, अजून एक आहे ना.
ओके. हे बघा, इथे डिस्प्लेला वगैरे लावलेल्या मूर्ती आहेत. कुठली ही मूर्ती काय?
हो,
हे बघा या ठिकाणी अं, हा टिटवाळ्याचा गणपती आहे ना, दगडूशेठ, सॉरी, हा दगडूशेठ गणपती आहे.
दगडूशेठ.
विदाऊट दागिने वगैरे घातलेला आहे, पण सोंडेवरची ती नक्षी आहे ना, खूप सुंदर वाटते. आणि ही खाली आहे ती ती दुसरी बॅलन्सिंगची मूर्ती. मग ही कशावरती आपण उभी करणार आहे खाली?
ही पण कमळ कमळच येणार आहे याच्या खाली
अच्छा, मग हिचं आता काम अजून पेंडिंग आहे.
पेंडिंग.
ओके. हे बघा, अशा प्रकारे इथे डिस्प्ले लावलेल्या मूर्ती आहेत. इकडे या बाजूला पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या मूर्ती आहेत, भारी वाटतात. आणि ही सुद्धा मस्त वाटते गणपती.
यावर्षी आपण गजमुख स्वरूपात पण गणपती बनवलेला आहे.
हां, खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर, भारी वाटतं. आणि तिचं ॲक्च्युली टिक्का पण एकदम भारी वाटतंय. आणि अजून एक विचारायचं होतं की समजा कोणाला ए ही पण आणि ती मूर्ती सेमच आहे ना?
हां, जवळजवळ सेम आहे.
हां, फक्त पोज वेगळी वाटते ती, मस्त वाटतंय. समजा ही मूर्ती कोणाला आवडली आणि या मूर्तीमध्ये आणि समजा ह्याच्यामध्ये म थोडी कमी जास्त पाहिजे असेल तरी पण होऊन जाईल.
मिळून जाईल, मिळून जाईल, आपल्याकडे अवेलेबल आहे. हो, होऊन जाईल.
अच्छा, म्हणजे समजा तुम्हाला एखादी मूर्ती आवडली आणि तिच्या हाईटमध्ये जर तुम्हाला कमी जास्तमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला मिळून जाईल. आणि आपल्या ज्या वेळेपत्रामध्ये यावर्षी म्हणजे किती फुटापर्यंत जास्तीत जास्त लोक घेऊ शकतात मूर्ती हाईटला?
आपण यावर्षी पाच फुटापर्यंत गणपती केलेले.
ओके, म्हणजे सार्वजनिक पण तुमच्याकडे लोक येऊ शकतात.
हो हो,
ओके, ठीक आहे. आणि हा मातीचा आहे तो आणि समोरचा आहे तो पी ओ पीचा आहे ना सगळं?
पी ओ पीच आहे, पी ओ पी आणि पी ओ पी.
म्हणजे तो माती एक साईडला ठेवली आणि पी ओ पी, पण मातीची व्हरायटी जास्त आहे तुमच्याकडे.
हो, पी ओ पीची पण व्हरायटी जास्तच आहे आपल्याकडे.
ओके, ठीक आहे, चला. अच्छा,
फक्त आपण यावेळी पेपरमध्ये जे गणपती केले त्याची व्हरायटी फक्त आपल्याकडे थोडी कमी आहे,
ओके, मग पण पेपर गणपती पण आता आपल्याला तिकडे बघायला मिळतील ना?
बघायला मिळतील.
ओके, ठीक आहे, चला आपण तिकडे बघूया. हे बघा, या ठिकाणी पेंटिंगचं वगैरे काम चालू आहे. किती वर्षापासून करतेस? दोन वर्षापासून. ओके, मग सर्व आपलं शिक्षण वगैरे करत ही आवड आपण जपायची.
हो.
मस्त मस्त. हे बघा, इथे कलरिंगचं काम चालू आहे आणि इथे ही आहे परत तिथे दादा वगैरे सगळे या ठिकाणी शिकतायत आणि सर्व रेखीव गणपती आहेत ते या ठिकाणी साकारतात. आता आपण समोरच्या ठिकाणी जाऊया. तर चला, आता आपण जात आहोत पीओपीच्या सेक्शनमध्ये आणि इकडे राहुलचे बाबा बसलेत का? बरे आहेत ना?
मस्त मजेत.
दरवर्षीप्रमाणे आपली गणपतीमध्ये भेटी. <laughs> हा हा आहे बघा, इथे पीओपी आहे.
ना, आवश्यक.
इथे आपण पहिलाच आपण आलो होतो श्री स्वामी समर्थांच्या इकडे. श्री स्वामी समर्थांच्या रूपामध्ये इथे गणपती बाप्पा आहे. खूप सुंदर मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूचा पण गणपती एकदम वेगळा वाटतो आणि मस्त वाटतो. आणि खाली इथे हा वेशभूषा केलेला आहे. तिकडे आपण आता आतमध्ये जातोय. या बाजूला सगळे म्हणजे पीओपीच आपल्याला बघायला मिळणार ना?
हां, या बाजूला सगळे पी ओ पीचे.
ओके. आणि जे आले आले या पीओपीच्या सेक्शनमध्ये आलेल्या जी पहिली नजर जाते ना ती या लालबागच्या राजाजवळ. खूप सुंदर.
ही आपल्या ही आपल्याकडे पी ओ पीमध्ये अवेलेबल आहे.
हां,
आणि या मूर्तीची हाईट आहे एक पावणे तीन फूट, पावणे तीन अडीच फुटामध्ये ही मूर्ती आहे प्रभाव सकट.
ओके. हां
आणि ही मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे.
त्याचं कलरिंग वेगळं आहे ना थोडं
हो,
हां, म्हणजे सार्वजनिक गणपतीला असं तसं याचं
इतरांच्या पेक्षा.
हां हां,
कलर काम आहे, पण मूर्ती आहे ना एक नंबर सजवली आहे. म्हणजे खरोखरचा राजा वाटतोय तो. भारी एकदम धोतर वगैरे ना एकदम वेल्वेटचं आहे आणि दागिने बिगिने एकदम मस्त वाटतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चेहरा तिचा एकदम भारी वाटते. आणि पीओपी मध्ये अजून दुसरे कुठले कुठले तसे स्पेशलवाले?
पी ओ पीमध्ये ही गणेश गल्ली.
हा हा बघ, इथे गणेश गल्लीमध्ये असा गणपती होता शंकावरती बसला. मला जुना गणपती होता ना एकदम, म्हणजे म्हणजे मला हा खूप जुनी मूर्ती.
हो, वेलिंग मास्तरांनी केले आहे.
आणि त्या ठिकाणी दोन दिसत आहेत.
हां, ते हो,
तिकडे चंदनवाडीचे गणपती आहे, तिकडे या बाजूला एक आहे.
हे दोन बॅलन्सिंगमध्ये पी ओ पीमध्ये केलेले गणपती आहेत.
हा,
तर एक गेल्या वर्षीचा चंदनवाडी गणपती होता, घोड गणपती, त्याप्रमाणे त्याची प्रतिकृती आपण पाच फुटामध्ये बनवलेली आहे.
हां, अच्छा, हा पाच फुटाचा गणपती आणि पीओपीचा आहे ना?
हां, पी ओ पीचा आहे.
आणि तिचं काम अजून पेंडिंग आहे ना?
काम अजून पेंडिंग आहे त्याचं, हे सगळे पंख लागणार त्याला आणि शस्त्र वगैरे सर्व बाकी आहेत लावायचे.
हा, गरुडाला गरुड झेप आणि एका पायावरती गणपती आहे, गेल्या वर्षीचा गोड गणपती, आणि खूप सुंदर बनवलेला आहे, एकदम मस्त वाटतं, एकदम मस्त. आणि दुसरा आहे तो त्या बाजूला आहे ना?
हां, तो त्या बाजूला.
ठीक आहे, चला बघूया. हे बघा इथे हा मातीची मूर्ती बनते काय?
हो, ही मातीची मूर्ती पण.
अच्छा, हे बघा इथे मातीची मूर्ती बनते, मस्त पोज आहे. मित्र नाव काय तुझं? मयंक. किती वर्षापासून करतोय? चार वर्ष. मस्त केलीस, मुकुट एकदम भारी वाटते.
आणि हा दुसरा गणपती चंदनवाडीचा, ह्याच्या खाली कमळ लागणार आहे आणि असा बॅलन्सिंग गणपती आहे.
हा हा, बॅलन्सिंग मूर्ती ते बघा मस्त वाटते. ॲक्च्युली बॅलन्सिंगमध्ये खूप म्हणजे क्रिएटिव्हचं काम असणार आहे ना खूप, कारण कसं ते गणपती तेवढा बॅलन्स ठेवणं, कारण अकरा दिवस कसं आपण गणपती नेहाण वगैरे करतो तसं. ही पण मस्त वाटते इथे.
हे दुसरी एक ही सजवलेली मूर्ती आहे आपल्याकडे.
हा, खूप छान अशी वेशभूषा केलेली आहे गणपतीला. आणि हा पण मस्त वाटतोय रे.
हो, हा एक असा पोट्या गणपती टाईप आपल्याकडे आहे अवेलेबल.
हा, आणि इथे आपण बघू शकतो हा राहुलचा भाव आहे रोहित. <laughs> आता म- हा पण मातीचा गणपती बनवतोय काय?
हो,
म्हणजे सगळे तू एक्सपर्ट मातीमध्ये बनवलेले आहेस, भारी. हे बघा इथे आपण वेगळे वेगळे गणपती आपण इथे बघू शकतो पीओपीचे. इथे पण बैठी पोज आहे आणि फेटा वगैरे घातला ना त्याच्यामुळे तो खूप सुंदर वाटतो. आणि तरी पण पीओपीच्या मूर्तीची तरी अप्रॉक्स आपण काय सांगू शकतो, एक सव्वा फुटापर्यंत वगैरे घेतली तर?
आपल्याकडे पी ओ पीचे गणपती चार हजारपासून सुरुवात आहे.
चार हजार पासून. आणि एक प्रश्न राहिला मग, अशी मातीमध्ये जर कोणाला बुक करायचं असेल तर कधीपर्यंत ते लोक येऊ शकतात?
आता बुकिंग अवेलेबल आहे, फक्त गणपती कस्टमाइज करून नाही मिळणार.
ओके,
बाकी जे आपल्याकडे अवेलेबल आहेत ते सगळे गणपती अवेलेबल आहेत.
मग समजा पंधरा वीस दिवस आधीपर्यंत जर कोणाला तर मिळू शकेल त्यांना मातीमध्ये पण?
हो हो, मिळू शकतो मातीमध्ये, फक्त तेव्हा चॉईस नाही मिळणार.
मस्त. हां, जे अवेलेबल असतील ते.
आता हां अवेलेबल असतील
पण पीओपीमध्ये कोणी कधी आलं तर मिळू शकेल, मग शेवटपर्यंत तरी आलं तरी पण.
मिळू शकतो. हो हो. आणि दादा आपल्याकडे पेपरमध्ये पण गणपती अवेलेबल आहेत.
हां,
ही एक अडीच ते तीन फुटामध्ये मूर्ती अवेलेबल आहे पेपरमध्ये,
ही बघा, ही पेपरापासून बनवलेली गणपती आहे, पण अजिबात वाटत नाही की ते पेपराचा गणपती. पेपराचा गणपती ॲक्च्युली कॅरी करायला खूप हलका असतो ना?
एकदम इझी कॅरी करायसाठी आणि हलका वजनासाठी.
हां, अशा अशा किती मूर्ती असेल तरी पण आपल्याकडे?
आता आपल्याकडे अशा चार मूर्ती आहेत टोटल. ही दुसरी मूर्ती,
ओके, ही किती अडीच एक फुटाची असेल काय?
हा ही पण अडीच फुटाची.
अच्छा, मस्त. आणि पेपराच्या मूर्तीची प्राइस काय असेल तरी पण?
प्राईस पेपरच्या मूर्तीची डिपेंड मूर्तीवरती आहे.
अच्छा, म्हणजे मूर्ती कशी आहे ते, कारण मी असं ऐकलं की पेपराच्या मूर्ती बनवण्यामागे मेहनत खूप असते, कारण तिचा पिरियड पण खूप जातो बनवण्यासाठी.
हां, त्याप्रमाणे खूप मेहनत आहे. हो हो हो, हे सर्व आपण मे महिना एप्रिलमध्ये सगळे बनवलेले गणपती.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you. Actually तू गणपती बनवत होतास, त्या वेळात वेळ दिलास, त्याच्यामुळे खूप thank you आणि चांगली माहिती दिली. गणपती बाप्पा.
मोरया.
तर चला मित्रांनो, आता आपण इथून निघतोय. आपल्यासोबत इथे राहुल होता, इथे रोहित आणि इथे त्यांचे बाबा. तिघांनी वेळात वेळ काढून आपल्याला खूप चांगलं इथे माहिती दिली. आणि यावर्षी vele Brothersमध्ये खूप छान मूर्ती आहेत, म्हणजे बॅलेन्सिंग, पी ओ पी म्हणा किंवा पेपर वर्क असेल तिथे. Thank you. चला येतो. गणपती बाप्पा.
तर चला मित्रांनो, आता आपण या Vele ब्रदर्समधनं निघतो आहे. तर इथे आपण या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न केला, म्हणजे मातीच्या मूर्त्या असतील, पी ओ पीच्या मूर्त्या असतील, पेपरच्या मूर्त्या असतील, वेगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये होत्या, वेगळ्या वेगळ्या व्हरायटी होत्या. तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न केला, म्हणजे ती बुकिंग असू दे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राईस असू दे आणि इतर गोष्टी. तर I hope की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, तुमच्या फायद्याची झाली असेल. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात आपला तुमचा घरचा गणपती बुक करण्यासाठी. मला स्पेशली तुम्हाला तुला कुठली मूर्ती आवडली?
ती मी दाखवली ना ती वाली.
मला कुठली आवडली माहिती आहे? ती मातीची ती होती बघा, ती चंदनवाडीची, ती हंसावरती बसलेली होती, तिचं काम पेंडिंग होतं, ती मूर्ती मला खूप आवडली. आणि मातीमध्ये खूप छान छान काम आहे, एकदम रेखीव काम आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो आहे. आणि हा अजून एक गोष्ट, आता गणपती येतोय तर गणपतीच्या व्हिडिओ तुम्हाला टप्प्याटप्प्यामध्ये येत राहतील, ज्या तुमच्या सगळ्यांच्या फायद्याच्या असतील. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत मंगलमूर्ती.
मोरया.